नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, कारण आत्ताच सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे पंधराशे रुपयाचा, तो दहा ऑक्टोबरला सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेला आहे eKYC न करता. पण आता इथून पुढे जर तुम्हाला तुमचे हप्ते रेग्युलर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला eKYC करणं अनिवार्य आहे, तरच तुम्हाला इथून पुढचे हप्ते मिळून जातील. आणि अजून एक महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे, कारण चालू महिन्याचा म्हणजे ऑक्टोबर ऑक्टोबर महिन्याचा जो पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो लवकरच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. कधी होणार आपण ह्या व्हिडिओ मार्फत पाहणार आहोत. चला तर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नाव आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. लाडक्या बहिणींनो, सध्या सप्टेंबर महिन्याचा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो सर्व लाडक्या बहिणींना भेटलेला आहे. आता ऑक्टोबर महिन्याचा जो चालू हप्ता आहे तो सर्व लाडक्या बहिणींना येत्या सोमवारपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे, कारण सर्वांना भाऊबीजीची भेट मिळणार आहे. कारण येत्या सोमवारपासून म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा हप्ता जमा करण्यात येणार आहे. पण तुम्हाला eKYC करणं जरुरी आहे, तरच तुम्हाला हा हप्ता जमा होणार आहे. ही महत्त्वाची माहिती सर्व लाडक्या बहिणींपर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून आपल्या लाडक्या बहिणींचा फायदा होईल. पण तुम्ही जर आमच्या चॅनलवर पण नवीन असाल तर आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, कारण हा असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवत राहू. धन्यवाद.